मध्य प्रदेश येथे जैन संत मुनीवर झालेल्या हल्ल्याचा येवला येथील जैन सकल समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला जैन संतांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील येवला पोलीस प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली तरी यापुढे भविष्यात अशी घटना घडू नये याकरता प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी देखील जैन समाजाच्या वतीने करण्यात आली आज आम्ही येवला जैन समाजातर्फे जे मध्य प्रदेशमध्ये सिंगोली या गावी जैन संतांवर जो हमला झाला त्यांच्यावर मारहाणी केली तर ते लोक सठरपूर राजस्थान चितोड चित्तौगढचे होते प्रशासनाने पोलिसांनी तिथलच्या लोकांनी त्यांना अरेस्ट केलेले त्यांची त्यांच्या गावातून दिंडक बी काढली आणि ते त्यांना कठोर शासन व्हावी आहे अशी आमची इच्छा भविष्यामध्ये असे प्रसंग येऊ नये और आपल्या महाराष्ट्रात बी प्रकार प्रकारचं कधी झालेलं नाही पण होऊ नये याची पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी धन्यवाद मध्य प्रदेशमध्ये जेल संतावर झालेल्या हमल्याच्या निषेधार्थ आम्ही इथे येवला पोलीस स्टेशनला निवेदन देण्या देऊ देत आहोत की या त्या आरोपींना तेथे पकडलेलं आहे पण भविष्यात अशा कृत्य पदवी परत कधी न घडव यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे तर शासनाने याची दखल घ्यावी